श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा असंच सांगेल. तर मी तुम्हाला आजचा विषय आपला सांगणार आहे की आपल्या घरात देवघर असतं, बरोबर? बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेला असतो आणि त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे की देवघर बनवताना व पूजा करताना काही बाबींकडे लक्ष देणं खूप आवश्यक असतं आणि काय काय गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. आपल्या केंद्रानुसार जी माहिती मिळते आपल्या देवघराविषयी किंवा आपल्या पूजाविषयी ते मी तुम्हाला नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता व्हिडिओ किती मोठा बनेल किंवा थोडा मोठा जरी झाला तरी आवश्यक अशी माहिती आहे जी केंद्राकडून देण्यात आलेली आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा इथे प्रयत्न करेल. तर आता आपल्या विषयाला सुरुवात करते. देवघर हे नेहमी चपटे असावे, म्हणजे वरची जी बाजू असते देवघराची ती चपटी असावी, कलश वगैरे नसावा देवघराला. देवघर हे ईशान्य कोपऱ्यात असावे, जर शक्य नसेल तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला असायला पाहिजे. म्हणजे आपल्या घरातील ईशान्य जो कोपरा असतो त्या दिशेलाच देवघर ठेवण्याचा प्रयत्न करा. नसेलच तुम्हाला शक्य होत तर तुम्हाला सांगेल पूर्व किंवा पश्चिम या दोन भिंतींना तुम्ही ठेवू शकतात. देवघरात कुलदेवता, देवी अन्नपूर्णा, गणपती आणि श्रीयंत्राची स्थापना करायला पाहिजे. एवढे देवघरात तुमचे आवश्यक असे देव आहेत. तुम्हाला जे सांगितलं मी, कुलदेवता खूप आवश्यक असतात. बाळकृष्ण, गणपती बाप्पा जे पाच देव असतात हे खूप महत्त्वाचे देव आहेत, ते आपल्या देवघरात असायला हवे. पारंपरिक मूर्तीचीच पूजा केली पाहिजे. आता तुमच्या घरात पारंपरिक मूर्त्या ज्या आहेत किंवा सासूंकडून तुम्हाला मिळालेल्या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या तुमच्या देवघरात तुम्ही ठेवू शकतात असं मी तुम्हाला सांगेल. कारण आणि नसतील सासूंच्या तर पाच ज्या मी आधी बोलली त्या पाच देव तुमच्या घरात असणं आवश्यक असतं. मूर्तींची स्थापना आसनावर करून पूजा करताना देखील आपण आसनावर बसायला हवं. आता आपली जी मूर्ती आपण देवघरात ठेवणार आहोत किंवा देवघरात ठेवत असतो त्यांना आसन ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही डायरेक्टली नाही ठेवू शकत लाकडावर, तर आसन हे ठेवायला हवं. आणि आसनाचा जो कापड टाकतो त्याच्यानंतर ठराविक देवतांना पण आसन असतं. आपण स्वतः देखील पूजा करत असताना आसन हे पाहिजे. बिना आसनाचं डायरेक्ट पृथ्वीवर बसून किंवा धरती मातेवर बसून आपण पूजा कधीही करू नका. आपण पूजा करत असताना आसन नक्कीच घ्या. देवघरामध्ये ज्या मूर्ती असतात आपल्या त्या छोट्या म्हणजे चार इंचाच्याच असाव्यात, चार इंचापेक्षा खूप मोठ्या नसाव्यात. जर आता समजा महाराजांची मूर्ती माझी सहा इंचाची आहे, बरोबर, तर आपली मूर्ती जेवढी मोठी असते तेवढं त्यांचं सगळं काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. जसं नैवेद्य झाला, आता माझ्या देवघरामध्ये मोठी मूर्ती असल्यामुळे महाराजांची मी रोजच्या रोज अन्नाचा नैवेद्य दाखवत असते. मंदिरांमध्ये देखील आपल्या बघा मोठ्या मूर्त्या असतात तर मंदिरातच त्यांची प्रा रोजच्या रोज आरती करतात, नैवेद्य देत असतात, बरोबर. त्या प्रकारे आपल्या घरात आपल्याकडून जर सेवा होत असेल तर तुम्ही मोठी मूर्ती महाराजांची तुम्हाला घ्यायची असेल तर घेऊ शकतात, अन्यथा तुम्ही छोटी जी पितळी मूर्ती मिळत असते महाराजांची चार इंचापर्यंत तुम्ही ठेवू शकतात किंवा अदरवाईज दुसऱ्या मूर्त्या देखील चार इंचाच्याच असाव्यात, जास्त मोठ्या मूर्त्या नसाव्यात. मोठ्या मूर्त्या येणं म्हणजे त्यांचं सगळीच पूजा आपल्याला यथाशक्ती करायची असते. सांगेल, जर तुम्हाला मोठ्या मूर्त्या हव्या असतील तर रोजच्या रोज जेवणाचा नैवेद्य, रोजच्या रोज आरती तुम्हाला करावी लागेल. ह्या काही गोष्टी असतात त्या आपल्याकडून जर होत असतील तर नक्कीच करा असं सांगेल. नंतर तुम्हाला सांगेल की देवघरात नाचणारे जे गणपती असतात म्हणजे उभे गणपती असतात बघा, एका पायावर असतात काही काही, असे गणपती न ठेवता तांडव करत असलेले शंकर जे असतात, शंकरांची मूर्ती किंवा फोटो वगैरे बोलतो आपण, ते पण देवघरामध्ये ठेवत नाही. वध करताना कालिका आदी मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. मूर्ती किंवा फोटो जे असतात कालिका मातेचे वध करत असताना ते मूर्ती किंवा फोटो सुद्धा आपल्या घरात किंवा देवघरात ठेवू नका असं सांगण्यात आलेलं आहे. महादेव असतात त्यांची लिंग जे असतं, लिंग स्वरूपातच पूजा केली जाते महादेवांची. कधीही त्यांची मूर्ती किंवा फोटो या स्वरूपात मानव जातीला अधिकार दिलेला नाहीये. त्यामुळे कधी पण तुमच्या घरात असेल तर महादेवांची पिंड जी असते ती ठेवायची, लिंग ठेवायची, ती पण आपला जो अंगठा असतो ना हा एवढ्या उंचीची किंवा एवढ्या आकाराचीच असावी. जास्त मोठी मूर्ती सॉरी जास्त मोठा जो लिंग असतो महादेवाची ती नसावी. तुपाचा दिवा हा देवघरात उजव्या बाजूला आणि तेलाचा दिवा हा डाव्या बाजूला येईल याची काळजी घ्यायची आहे. जमत असेल तर देवघरातील आग्नेय दिशा जी असेल त्या घरात जर आपण दिवा ठेवला तर अतिउत्तम. जमत असेल तर नक्कीच करा, नाहीतर मग तुम्हाला डाव्या बाजूला तेलाचा दिवा ठेवला तरीही चालेल, अतिउत्तम. आपल्या देवघरामध्ये आपण पाणी ठेवत असतो, पाणी वगैरे ठेवणं खूप अतिउत्तम असतं. एका छोट्या लोटा किंवा पा आपलं भांडं असतं महाराजांचं, ते पाणी स्वरूपात आपण ठेवत असतो, पण त्याचं तीर्थात रूपांतर होत असतं. कारण आपण दिवसभरामध्ये जे मंत्र स्तोत्र बोलत असतो ते पाणी मंत्रलं जातं, तीर्थाच्या रूपात तयार होत असतं. ते पाणी आपण सगळ्यांनीच ग्रहण करायला हवं. रोजच्या रोज पाणी बदलवायचं आहे, ते पाणी सगळ्यांनी थोडं थोडं तीर्थ म्हणून घ्यायचं आहे आणि उरलेलं जे पाणी असेल थोडं आपल्या घरात महाराजांचा मंत्र असू द्यात किंवा तुम्ही ज्या देवाला मानत असतात त्या देवाला मानत त्या मंत्राचा जप करा, जो तुमचा गुरूंचा मंत्र असेल, आणि ते पाणी आपल्या घरात रोजच्या रोज शिंपडायचं आहे. असं केल्याने आपल्या घरात ही सकारात्मकता येत असते. आपल्या देवघरामध्ये शंख जो असतो, शंखचा आणि घंटाचा नक्कीच वापर करा. शंख पाणी भरून ठेवायचा आहे, कधीही रिकामा ठेवत नाही हे लक्षात घ्या. आणि शंखाचं देठ जे ते देवांकडे ठेवायचा प्रयत्न करा आणि निमुळता भाग जो असतो तो आपल्याकडे ठेवायचा आहे. शंख हा देवघराच्या कधीही डाव्या बाजूला ठेवा.
घंटा जी असते ती देवघराच्या उजव्या बाजूला ठेवायची आहे. घंटा नाद करणं खूप आवश्यक असतं. देवपूजेला आपण जेव्हा बसत असतो तेव्हा घंटानाद करायची, म्हणजे आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती बाहेर जात असते घंटानाद केल्याने. नंतर आपण देवपूजेला सुरुवात करायची आहे. या गोष्टी आपण नित्यनियमाने रोजच्या जीवनात आपल्याला सवय करून घ्या. नंतर तुम्हाला सांगेल, निर्माल्य जे असतं आपल्या देव देवघरात आपण निर्माल्य वाहत असतो, तर काही काही महिलांना सवय असते की निर्माल्य काढत नाही, फुलं दोन दिवस वापरतात. तर तसं न करता नसले फुलं तरीही चालतील, आवश्यक नाही आहेत की रोजच्या रोज आपल्याला फुलं मिळतीलच आणि आपण ठेवावेतच. तर तुम्हाला सांगेल, आपण जे वाहिलेले फुलं असतात ते निर्माल्य रोजच्या रोज आपल्याला बदलवायचं आहे, ते तिथे तसंच ठेवू नका, ते दरिद्रीचं लक्षण मानलं जातं. म्हणून तुम्हाला सांगेल, रोजच्या रोज आपण जे फुलं असतात ते देखील बदलवायचं आहे आणि दिव्यातील वात जी असते ते सुद्धा आपल्याला रोज बदलवायची आहे. ह्या गोष्टी आवर्जून मी तुम्हाला सांगेल की या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये नक्कीच तुम्ही बदल करा. नैवेद्य जो असतो तो नक्कीच तुम्ही गोड वस्तूचा दाखवायचा प्रयत्न करा. म्हणजे नुसती साखर जरी तुम्ही ठेवली तरीही चालेल. जेवण तर आपण ठेवत असतो, पण साखर जी असते ना, थोडीशी साखर छोट्या वाटीमध्ये किंवा आपण जो देव देवांना नैवेद्य ठेवत असतो जेवणाचा, त्याच्यामध्ये साखर का असेना नक्कीच ठेवायचा एक प्रयत्न करा. खंडित झालेल्या मूर्ती ज्या असतात त्या मूर्ती विसर्जन करायच्या आहेत. कधीही देवघरामध्ये खंडित झालेल्या मूर्ती ठेवू नका. जे हालत असतात बघा, हलणाऱ्या मूर्ती मूर्ती पण असतात, त्या पण तुम्ही ठेवू नका, त्यांना विसर्जन करा. विसर्जन करायचा दिवस म्हणजे शुक्रवार. तुम्ही शुक्रवारच्या दिवशी कुठलाही शुक्रवार घ्या, विसर्जन करू शकतात मूर्त्या ज्या असतात त्या, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. विसर्जन कसं करायचं ते आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, व्हिडिओ नक्कीच बघा. देवाऱ्याचे अगदी समोर तिजोरी नसावी. आपला जो देवारा आहे ना त्याच्या समोरच बिलकुल तिजोरी कधीही नसावी, हे लक्षात घ्या, नाहीतर आपलं घर बर्बाद होण्यात कारणभूत कारणीभूत असतं. पूजा घराला उंबरठा असला तर अतिउत्तम. की आणि देवघराचं जे आपलं देवघर असतं त्याच्यात अडगळीचा सामान जो असतो तो कधीही ठेवू नका. ज्या वस्तू आपल्याला पूजेमध्ये आवश्यक असतात अशा वस्तूंचा सहभाग करा असं मी तुम्हाला सांगेल. जे दत्तक गेलेले त्यांचे जे देव असतात मिळालेले ते कधीही आपल्या देवघरात ठेवू नका. त्यांना विधिवत विसर्जन करायचं आहे, त्यांची पूजा करून. ते अगदी सोन्याचे जरी असले ना तरीही घेऊ नका. तुम्ही जर ते देव घेतले तर तुमची जी असते ती बर्बादीचं कारण बनू शकतो. तुमची दरिद्रता ही वाढण्यास कारणीभूत ठरू शकते. तुम्ही कितीही कष्ट केले, कितीही काही केलं पण तुमची प्रगती होणार नाही. म्हणून तुमच्या तुम्हाला कुठेतरी अडथळे येत असतील, म्हणून अशा घराण्याचे देव जर असतील तुम्हाला मिळालेले, तुमच्या देवघरात ठेवू नका. ते विधिवत प्रमाणे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायला विसरू नका. ही चूक कधीही आयुष्यात करू नका. असं देवघरात पित्रांचे अगर पित्रांचे चिन्ह किंवा टाक मूर्ती असतील त्यासुद्धा पूजायच्या नाहीयेत. त्यामुळे काय होतं, हिंदू देवदां देवदेवता जे असतात त्यांची कृपा लागत नाही. आता पितरांचे टाक जर असतील तुमच्या घरात तर तुम्ही तयार नका करू नव्याने. जर तुमची वंश परंपरागत आहेत समजा तर ते चालू द्या. तर आपल्या सासूबाई सेवा करत आहेत, त्यांच्या सासऱ्यांचा टाक असेल तोवर चालू द्या. नंतर त्याच्यानंतर आपण विसर्जित करू शकता. टा-, पितरांचे टाक जरी असले वंश परंपरागत सासूंजवळ आहेत त्यांना पूजू द्या. आता खालच्या पायरीवर ठेवायचे पितरांचे टाक, नंतर आपण विसर्जन करू शकतो. नंतर आपण फक्त सासू सासऱ्यांचे जे टाक असतात, पितर असतात त्यांची पूजा करू शकतो. जास्तच वंश परंपरागत जे असतील त्यांचं करू शकत नाही, हे लक्षात घ्या. पितरांचा टाक नसावाच आपल्या देवघरामध्ये. म्हसोबा सुद्धा देवघरात पूजू नये, त्यामुळे कुलदेवीची छत्रछाया आपल्या कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांशी पीडित असतो. म्हसोबा जो असतो तो आपल्या शेतामध्ये असतात बघा बऱ्याच. हे जे देवता आहेत त्यांचं स्थान हे शेतामध्ये, आपल्या देवघरात कधीही पूजू नका. देव माशी लागलेले किंवा भंगलेले देव असतील, मगाशी तुम्हाला बोलली खराब जे देव असतील त्यांना म्हणजे असे खराब असतात बघा, नाक तुटलेलं, होठ तुटलेलं, अशा खराब मूर्ती किंवा टाक वगैरे असतील तर भग्न झालेले देव बोलले जातात त्यांना. ते कधीही तुमच्या घरात ठेवू नका. देवघरामध्ये हालतात असे चीर पडलेले देव असतात, तर असे कधीही आपल्या घरात ठेवू नये. ताबडतोब हे देव तुम्ही बदलवून घ्या, विसर्जन करा आणि त्यांच्या जागी नवीन मूर्ती किंवा टाकसुद्धा आपले खराब झाले असतील तर टाकसुद्धा तुम्ही बदलवून टाका आणि नव्याने लगेचच करा. कारण त्यां ते जेवढे भंगत असतात तेवढं आपलं घर जे असतं ते भंगत असतं, हे लक्षात घ्या. देवघरातील देव जेवढे चमकत असतात, जेवढे व्यवस्थित असतात, कमी भले कमी देव ठेवा तुम्ही, तुम्ही ठेवू नका की एवढे देव आहेत तेवढे देव, ते त्याला महत्त्व नाही आहे. देव चार पाचच देव असले पण व्यवस्थित ठेवायचे. टाक जे असतात टाक पण व्यवस्थित तुमचे खराब झाले असतील तर नव्याने तुम्ही मोडून नव्याने बनवून घ्या, तिथी बघून व्यवस्थित. पण तुम्ही असे देव ठेवू नका. भंगलेले देव ठेवणं म्हणजे आपल्या घर देखील भंगत असतं, दरिद्रीचं लक्षण असतं, आपलं पूर्ण उद्ध्वस्त होऊन जातं कुटुंब. तर या काही गोष्टी होत्या त्या मी तुम्हाला सांगितल्या आणि या गोष्टी नक्कीच जीवनात तुम्ही आणा असं मी तुम्हाला सांगेल. नक्कीच याचा उपयोग तुम्ही करा एवढं मी तुम्हाला सांगेल. ही होती देवघर आणि देव यांची माहिती, आपल्या देवघरात कोणते देव ठेवायचे, कशा प्रकारे ठेवायचे त्याविषयी माहिती. जेवढं मला सांग माहिती होतं किंवा माहिती मिळाली तेवढं मी नक्कीच तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा इथे प्रयत्न केला. सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.